विठ्ठल विठ्ठल विठ्ठला बाळू मामा विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल मामा विठ्ठला. आदमापूरचा राजा तो बाळू मामा विठ्ठला. मुक्या प्राण्यांना लळा लावतो बाळू मामा विठ्ठला. आंधळ्याला दृष्टी देतो बाळू मामा विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला बाळू मामा विठ्ठला. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त गुरूंचे नामस्मरा हो, दत्त गुरूंचे भजन करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बोला बोला बाळोमाच्या नावानं, हलसिद्धनाथाच्या नावानं, विठ्ठल बिरदेवाच्या नावानं जय बाळोमा. 2च मिनिटात बाळोमाच्या आरतीला सुरुवात होत आहे. आरतीला सुरुवात करण्यापूर्वी आपण प्रस्तावना 2 मिनिटं देत आहोत. श्री सद्गुरू संत बाळोमा मंदिर बेलमाची दर अमावस्याला बाळोमाचा भंडारा महाप्रसाद होत असतो. काही कारणाअभावी, पावसाअभावी या ठिकाणी बाळोमांचा भंडाराची आरती आज लवकरात लवकर होत आहे आणि लगेचच आरतीला सुरुवात करणार येत आहे. कारण काही इथं बरेचसे प्रश्न आहेत, लाईटीचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. इथं बघा महाप्रसादाची खोली तयार झालेली आहे. जर कुणाला महाप्रसादाच्या खोलीसाठी अजून प्लेस्टर राहिलेले आहे, दरवाजा, खिडक्या आणि बरेचसे काम चालू आहे. हे तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकार्याने हे काम चालू आहे. आणि बाळोमांचा अनुभव असा आहे, दर महिन्याला कुणाला ना कुणाला काय ना काय अनुभव येतो. मेंढी माऊलीची प्रचिती या ठिकाणी आली, मेंढी माऊलीची सेवा झाली आणि हा भगवंत आदमापूरचा बाळोमा या ठिकाणी आला आणि जगाच्या कल्याण करण्याकरता या ठिकाणी आलेला आहे.
आणि पावसाअभावी आपण आज लाईटीचा प्रश्न आहे, तसेच पावसा पाण्याचा प्रश्न आहे. बऱ्याच जणांच्या समस्या या ठिकाणी लक्षात घेऊन दर अमावस्याला या ठिकाणी गुप्त महाप्रसाद, गुप्त दान, गुप्त अन्नदान होत आहे. इथं कुणाचं नाव पुकारलं जात नाही. त्यानं करोडो रुपये देऊ द्या, लाखो रुपये देऊ द्या, रुपये देऊ द्या, कुणाचं नाव घेतलं जात नाही. ज्याच्या त्याच्या इच्छेनं हा ठिकाणी दरबार चाललेला आहे आणि सर्वांच्या आशीर्वादानं हा बाळोमांचा आगळा वेगळा अनुभव या ठिकाणी बाळूमामा मंदिरावर येत आहे. आणि आपण 2च मिनिटात आरतीला सुरुवात करण्यात येत आहे. सर्वांनी हात वर करा, जोरदार गजर करायचा आहे. तुमचा आवाज बाळोमांच्या आदमापूरच्या भूमीत गेला पाहिजे आणि खरोखर सोहळा या श्री क्षेत्र बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी होत आहे असा आपल्याला आनंद झाला पाहिजे. बोला बोला बाळोमाच्या नावाने, बोला बोला सिद्धनाथाच्या नावाने, जय बाळूमामा. इथलं वैशिष्ट्य म्हणजे इथं कोण काय करतं आणि कोण काय देतं आमचं सुद्धा आम्हाला माहित नसतंय. कारण प्रपंच करूनही परमार्थ करा, माऊली हात करा तर परमार्थ करत असताना बाळोमाने सांगितले कुणी सुद्धा प्रपंचाचा त्याग करू नका. हा संजीवन समाधी आदमापुरात घेतला असला तरी काट टेकून हा बाळूमामा आदमापुरात आहे. ज्या ठिकाणी बाळोमाचं नामस्मरण आहे, ज्या ठिकाणी अन्नदान चाललंय, ज्या ठिकाणी धर्म चालू आहे, त्या ठिकाणी देव थांबला आणि कर्म आहे त्या ठिकाणी काळ येऊन राहिला. तर ह्या धर्माची जागा मामांनी सांगितलंय पुढे आणि पाची बोटांनी धर्म करा आणि त्या ठिकाणी हा बाळूमामा थांबलाय. एक आरती म्हणजे बाळोमांनी सांगितलंय संपूर्ण पृथ्वीची प्रदक्षिणा आणि तुम्ही या ठिकाणी आरतीला आलेला आहे, तुमचा संपूर्ण संसार मामाने सांगितलं मी त्या ठिकाणी संरक्षण करणार. तर चला आरतीसाठी या ठिकाणी यायचंय. माऊली आरतीसाठी आपले कोण भाविक भक्त त्या ठिकाणी पाठवा. ज्यांचं नाव पुकारलं जाईल स्वप्नील मोजर या ठिकाणी लवकरात लवकर आरतीसाठी या. अजून नाव सांगा, दुसरं कोण सांगा तोपर्यंत. संदीप गोळे या ठिकाणी यायचं आहे. ज्यांचं नाव पुकारलं जाईल त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. संदीप गोळे आरतीसाठी या. स्वप्नील मोजर, संदीप गोळे आरतीसाठी या. एकानं घंटी वाजवा, या दोघ जण या पुढे. थांबा फक्त 2 मिनिटं थांब. घंटी वाजवण्यासाठी दत्तात्रय आवळे घंटी वाजवा, इकडे या. अजून बरेच भाविक भक्त येत आहेत, आरतीला सुरुवात होत आहे. सर्वांनी शांतता राखा.
पावसामुळे आजची आरती लवकर आणि आजपासनं लवकरच. हा टायमिंग देवाचा टायमिंग आहे. ज्या वेळेस तिन्ही सांज होते, सूर्य मध्यानीला येतो आणि जशी सरस्वती देवता, लक्ष्मी देवता आपला पाऊल त्या ठिकाणी टाकते, त्याच वेळेस बाळूमामाचा दरबार फुलतो आणि भंडाऱ्यानं हा दरबार गजर होतो. तर सर्वांनी शांतता राखायचे, गडबड गोंधळ करू दोन्ही साईडला मधोमध वाट सोडायची. इकडे त्यांना घंटी वाजवण्यासाठी उद्या घंटी वाजवा माऊली, तुम्ही इकडे या दोघं.
आतमध्ये का?
नमन मोजर कुठं असतील आरतीसाठी या. नमन मोजर, स्वप्नील मोजर या पुढे.
ये ये पुढं.
टोपी नाहीत काय बरं देतो थोडे.
तू गेला आरती मग आता मी थांबतो इथं.
नाही नाही देतो की, त्यांची झाले तुमच्याकडे. इथं इथं थांबा. चला, आलेल्या भाविक भक्तांनी शांततेत उभं राहायचंय. 2च मिनिटात आरतीला सुरुवात होणार आहे. आरती तुम्ही घ्या. बोरकर आल्यात का हो? आल्यात ना? रामा बोरकर आल्यात का? होय नाही तर बरं जा मग ढोल वाजवा. चला, 2च मिनिटात आरतीला सुरुवात होणार आहे. तोपर्यंत तुम्ही असं धरा बरं, असं इकडं तिकडं आरतीला ती हलवू नका. इकडं जसे आरती होईल तसं हळूहळू.
का हे करायचं, शूटिंग काढायचं का?
चालूच आहे, 2 मिनिटं थांबा. देवाला हार घालत आहे तुमचा, असं धरा आणि एका असं देवाला हार घालत आहे. 2 मिनिटं थांबा, लगेचच आरतीला सुरुवात करत आहोत.
हम्म?
थांबा, देवाला निवद येत आहे, सर्वांनी शांतता राखायची. देवाचा निवद काढत आहे, सर्वांनी शांतता राखा. 2च मिनिटात आरतीला सुरुवात होत आहे.
या इकडे ताई. या या.
हं, हं. समोर आहे बघ इकडं. हं. साईडला धर. हां,
तांदूळ आणले का कुठे? तांदूळ आहे का इकडे बाहेर?
बरोबर.
तिकडे जाऊ का?
2 मिनिटं थांबा की, तयारी करू दे मग
तिकडे वाजवते ना.
ते वाजवतो.
नाही, तिथनं वरच चढला, अडकला ते. हो, चळ पडली मोठी, त्यामुळे ते अडकला.
आले का ते?
ते आता पावसानं नाहीतर गाड्या मग बर येतात.
ठीक आहे, तोवर खवा येईल, खवा येईल.
या संदर्भात.
टोपी घाला की, टोपी नाही का?
नाही, द्या ना. हॅलो. हा, एक 10 मिनिटं द्या.
टोपी घाला, टोपी.
येतोय मी तिकडे. मी फोन करतो तुम्हाला. हा, मार 2च मिनिटं. मामा पकड पकड. टोपी घालत पकड.
पकड, हात लाव. पकड जोरात. पकडच का?
घंटी वाजवा मावळे, घंटी वाजवा. बोला बोला बाळोमाच्या नावाने,
चांग भले
बोला बोला हलसीनाथाच्या नावाने.
भले.
सुख करता दुःख
भरता वरता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांगे सुंदर सेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित हाती जोडी तुरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुळते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. हरिवर वंदना सोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्रा माता वट पाहे सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. उभे आषाढी विटेवरी उभा, वामांगे रुक्माई तिची दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परिब्रह्म रेगा, चरणी वाहे भीमा उदरी गदा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राहीच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव चालूच आहे ना? कासे पीतांबर कस्तुर देव शंकर विटेची भेटी, हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राहीच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुकेंद्रे पाळा, सुवर्णाची कमरे वनमाळा गळा, राही रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राहीच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंडा येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, झेंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावती. जय देव जय देव जय मंगलंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राहीच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जयती व जयती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन वेळा मात्र तया होया मुक्ती. विश्वाशी नामदेव महादेवाशी नामदेव बाई जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राहीच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
त्रिगुणात्म त्रयमूर्ती दत्त
हाताना त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा,
सुंदर मुंदर योगी
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
अभय गंध एक दत्त
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
दत्त योनिया
उभा ठाकला साष्टांगे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला.
जन्म मरणाचा फेरा तुटीला. जय देव जय देव जय श्री
गुरुदत्ता व स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
दत्त दत्त
लागले ध्यान,
हरपले मन झाले उन्मन.
ते पणाची झाली वळण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, श्रीकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून निर्मळ वाहे जीवज्वाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा
हो स्वामी शंकरा,
आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेळाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा. देवी दैत्य सागर मंथन पै गेले, त्या माझी अवचित हलहल जे उठले, ते तो असुरपणे प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर. व्याघ्रांबर फणीवर्ध सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन
भजन सुखहारी, शतकोटी श्रेणी देवाचे उच्चारी, दासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू
कर्पूर गौरा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय BALUMAMA व श्री बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
1892 सालात अकोळ गावी अवतरले संत. सत्यव्वा माता माया पाठात आशीर्वाद बाळा देती प्रेषित. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आलसी देव विठ्ठल बीर, खांदी कांबळ फेटा धोतर, काळी कंपू याची बेदर, वेण्या पाननी पेटी आकार.
हम्म, टाका.
जय देव जय देव जय बाळू मामा व मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कन्या औषधी वादी जर्जरा, दिले भूमी जल पुत्र निदारा, भक्तांबोधसी रागाचे बरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कधी चुकेना अश्विन वारी, पांडुरंगा चरणी लीन या स्वारी. श्री महालक्ष्मी ज्योती बागिरी, गुरूंच्या दर्शने सांगता करी. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव जय देव जय देव. वरुणा वर्ष विराम दुर्दुष्काळी, मेघांना बचाव भंडाऱ्या वेळी, नदी दुभंगोन दिली वाटुली, राम रहीम तू श्रीकृष्ण गौरी. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. पृथ्वी जन्माली आधीपासून, तेथील झाडे अंतीचा शेण, मामा सांगती भक्तांची खून, करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. उच्च नीच भेद भाव विसरा, मानवाची एक पंगत करा, बाळू मामाचा सांगे भंडारा, सत्यम सुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आत्मा क्षेत्री समर्थ सद्गुरु, माय बाप बंधू दया सागरू, पतित पावना करिता भोपारू, उन्वित पदा भरमा सिंदूरू. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. घालून लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, अनंगन अनंत पूजन भावे वायुर्भवे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायण हरि समर्पयामि. नारायण श्रीराम.
माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र.
माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा मामा हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
काय करता?
हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
जय
जरा इकडे बाजू.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय.
की जय.
श्री सद्गुरु मळी महाराज की जय. श्री हलसिद्धनाथ महाराज की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांगले, लिंगाच्या नावाने चांगले, आई मायका देवीच्या नावाने चांगले,
चांग भलं, चांग भलं, चांग
सांग
श्री
भलं,
भले,
माळिंगरायाच्या नावाने चांगले, मळपायच्या नावाने चांगले.
चांग भलं,
बोला बोला बाळोमाच्या नावाने चांगले, बाळोमाच्या शिया मेंढ्याच्या नावाने चांगले, नाथाच्या नावाने चांगले.
चांग भलं, चांग भलं, चांग भलं,
बोला बोला बाळोमाच्या शिया मेंढ्याच्या नावाने चांगले.
सांग भले,
बोला बोला बाळोमाच्या राजा घोड्याच्या नावाने
चांग भलं.
सांग भले,
बोला बोला बाळोमाच्या नावाने.
सांग भले.
तिथनंच हाती करा, जाग्यावरूनच आरती घ्यायची, कोणी सुद्धा पुढे येऊ नका. तिथूनच दोन हाती करा, सगळ्यांना आरती पोचणार नाही, तिथूनच हात घ्या.
फोटो शंभू फोन घे त्यांचा फोटो काढ.
सर्वांनी शांतता राखा, देवाला निवद दाखवत आहे.
काढ की फोटो. तो काढ आणि त्यांचा पण काढ मागून.
आरती हे निवद दाखवत आहे.
झालं ना?
सर्वांनी शांतता राखा, देवाला निवद दाखवत आहे. देवाच्या मध्ये बाजूला सरा, इकडे या.
बस सर,
ओ माऊली, एका साईडला.
चला जरा
येऊ दे आपल्या देवाला.
फोटो काढायचे का? हे काढायचे, व्हिडिओ काढायचे.
हा आलो तर आलो निघतोय.
शंभो ए
तिथूनच जा, इथनं तुमच्या इथूनच जायचं तुम्हाला.
थांबा, काढतो. काढलेत का?
नाही येतो तिथे मी. देवाला येतोय. हा चालेल. हो ठीक आहे, ठीक आहे. एक 10-15 मिनिटं झालं इथलं की निघतो लगेच.
बोला बोला बाळोमाच्या नावाने. बरोबर आयला टाकू द्या सराय बाजू इतकी. अरे म्हणे सर्व
बाहेरच.
चला महिला भावी भक्तांनी दर्शन घ्या आणि पंक्तीला बसा.
सगळेच होते.
दर्शन घ्या, चला नंतर चला माऊली दर्शन घ्या. चला उजवी घालून या, दर्शन घ्या, दर्शन घ्या आणि प्रसादाला बसा सगळ्या महिलांनी. चला
आम्ही दर्शन
भेटली धरा, म्हणजे असं दर्शन देवा
तोंडा कुठे जाऊ?
असं म्हणजे दिसलं पाहिजे.
नाही नाही, एवढं ठीक आहे, तोंडावर नको ना.
हो टाका नाही तर द्या काय तरी.
देवा मोर ठेव.
हो ठेवतो की देव. आता कुठं 1-2 मिनिटांना देवा.
2 मिनिटांनी ठेव.
चला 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 माऊली, चला माऊली दर्शन घ्या आणि प्रसादाला बसा.
गाडी आणली होय तुम्ही?
हम्म.
कुठे लावले?
तिकडे खाली रोडला राव.
आता इथं कसं जाऊ
काका इथं येईना झाले गाडी.
हां, मग तुझी कुठं लावली आहे?
मी छोटी आणली होती आताशी. आता हिला सोडायला गेला मग मोठी आणली.
कोणाला सोडा गेलं?
आता ही गावातल्या पण दोन तीन जण आहेत ना.
चला माऊली,
होय का?
आई आणती.
किती जण येते का सगळे मिळून?
पाच सहा जण तर असतील जास्त.
इकडं द्या पटकन, जायचंय.
पाच सहा जण जास्त आहे ते.
चला पुढे
काय माहिती.
चला. काय ते ठेवा. चला माऊली पुढे चला. चला, प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका. चला पटकन पुढे चला, लगेच पंगत करा.
ते काढून घ्या.
इकडे
काय?
टाळ कुठे गेली? टाळ ठेवा ते. ठेवा. चला चला माऊली. हा हो, नंतर भंडारा देतो. पहिल्यांदा जेवायला बसा. जेवण झालं भंडारा. आधी भंडारा नाही मध्ये आधी. चला पंगत
भंडारा.
बसा इथंच पुढं. थांबा, ह्यो बल घेता का? थांबा, दर्शन घ्या, तिथंच पुढं बसा.
मामा मामा थोडी पिशवी दिली तर बरं होईल.
खाली ठेवलाय.
हो पिशवी का? थांबा, हो त्यांची पिशवी
मला सांगा.
तांदूळ आहे का?
होय का?
त्या पिशव्यात नाही घ्या बरं तांदूळ बिंदूळ घ्या. त्या दोन पिशव्या झाल्या.
हे शूटिंग करू का बंद?
हे कुणाची पिशवी घ्या.
शूटिंग.
हे राहू दे आता. भंडारा जेवण झाल्यावर.